आणि आता थेट जाऊयात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील बोलत आहेत फक्त आता अंमलबजावणी बाकी आहे तरी देखील तुम्ही खुर्चीत बसणार नाहीत म्हणून म्हटलंय परंतु अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्चीत पण तुम्ही वेळ पडली तर जाल अगं बाबा तुम्ही नाही आपले हे बसत नाही मी कुठं हे त्याचा अर्थ वेगळा आहे की आपण सामान्य घरातून आलेलो आहे सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्यात मराठ्यांचे लेकरात येतल्या महाराज परंतु समाजानं तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाची नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक कृती ती नको दादा समाजाचा आरक्षणाची अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा ताळमेळ आपण राखावं असा मराठा समाजाची मागणी काय सांगाल काय त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो हे खरंच शरीर साध्य नाही समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती फक्त एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलंय त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही फक्त एवढ्याच वेळेस चाललो समाजाचा शब्द मी एवढेच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण आहे पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाहीये त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमोल उपोषण करू नये मी मात्र एवढ्या वेळेस करणार आहे समाजाच्या लेकरांसाठी जसं सोशल मीडिया जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या प्रकार माहिती नाही परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल काय मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाही परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असत आता किती दिवस कसं काय चालवत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागले एका नोंदीवर मराठा युवकांना काय संदेश तेच सांगायला पद्धत जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याच्या आधी सूचनाने गेले राजपत्रित त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे अंमलबजावणी होणार आहे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार आहे फक्त मराठा बांधवांना एक संदेश आहे लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठ्या अधिकारी बना आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून आता काही सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या जाहिराती सुटलेल्या आहेत मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही ना। मग त्याच्यासाठी काय आपण पावलं लागू तर मी सांगितलेलं आहे पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत